23 मार्च रोजीच का साजरा केला जातो शहीद दिवस? 1928मध्ये भारतामधील घडामोडींचा अभ्यास करण्यासाठी इंग्लंडहून सायमन कमिशन नावाचं शिष्टमंडळ आले होतं. भारतात सर्वत्र या शिष्टमंडळाचा काळे झेंडे दाखवून निषेध करण्यात आला. त्यावेळी lala lajpatray यांच्या नेतृत्वाखाली भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला होता. सायमन परत जा च्या घोषणांनी सारा परिसर दुमदुमून गेला. जमाव पांगवण्यासाठी पोलिसांनी केलेल्या अमानुष लाठी आक्रमणात lala lajpatray जखमी झाले आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. देशभक्तीने भारावलेल्या क्रांतिकारकांना हे सहन झाले नाही. क्रांतिकारकांनी लालाजींच्या मृत्यूला कारणीभूत असणाऱ्या लाहोर पोलीस ठाण्यातील इंग्रज अधिकारी सँडर्स याला ठार मारण्याचे ठरवले. त्याप्रमाणे लालाजींच्या पहिल्या मासिक श्राद्धाच्या दिवशी bhagatsingh, rajguru आणि sukhdev हे तिघेही वेश पालटून पोलीस अधिकाऱ्याच्या निवासस्थानाकडे गेले. सँडर्स दिसताच sukhdev यांनी संकेत दिला. bhagatsingh आणि rajguru यांनी एकाच वेळी गोळ्या झाडून त्यांचा बळी घेतला. bhagatsingh, rajguru आणि sukhdev यांना इंग्रजांविरुद्ध बंड करून ब्रिटिश पोलीस अधिकारी जॉन पी सँडर्सची हत्या केल्याप्रकरणी 23 मार्च 1931 रोजी लाहोरच्या तुरुंगात फाशी देण्यात आली होती. या तिन्ही तरुण देशभक्तांच्या फाशीनंतर तमाम भारतीयांचं रक्त आणखी पेटून उठलं. त्यांच्या बलिदानानंतर स्वातंत्र्याची चळवळ अधिक प्रखर झाली. शहीद bhagatsingh, rajguru आणि sukhdev यांच्या स्मरणार्थ प्रत्येक वर्षी 23 मार्च रोजी श्रद्धांजली वाहत हा दिवस शहीद दिवस म्हणून भारतीय साजरा करतात. शहीद bhagatsingh यांनी आपल्या छोट्याशा आयुष्यात वैचारिक क्रांतीची ज्योत पेटवली. bhagatsingh यांच्या विचारांनी आजही तरुण प्रभावित आहेत. भगतसिंगांची लढाई केवळ राजकीय स्वातंत्र्यापुरतीच मर्यादित नव्हती, तर ती सामाजिक आणि आर्थिक स्वातंत्र्यासाठी होती. ब्रिटिशांच्या जोखडातून मातृभूमीला मुक्त करण्याबरोबरच समाजवादी रचनेवर आधारित समाज निर्माण करण्याचे bhagatsingh यांचे स्वप्न होते. सर्व माणसांच्या काही अत्यावश्यक गरजा आहेत. सर्वांना अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य आणि रोजगार या अत्यावश्यक गरजा भागविण्याची सोय होणे म्हणजे समाजवाद, अशी भगतसिंगांनी व्याख्या केली होती. त्यांनी म्हटले होते की क्रांती म्हणजे सध्या अस्तित्वात असणारी साम्राज्यवादी, भांडवली समाजव्यवस्था संपूर्ण उलथवून टाकून तिच्या जागी समाजवादी व्यवस्था प्रस्थापित करणे. तुम्हाला जर शहीद दिवस हा कथा वाचनाचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.